लोकसभेचे पडघम सुरू झाले आणि आता आचारसंहिता लागू होणार, त्यापूर्वीच Uddhav Thackeray यांच्याकडे येणाऱ्यांची संख्या मात्र दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. मित्रांनो, गेल्या 1.5 वर्षापूर्वी Uddhav Thackeray यांचे 40 आमदार, 13 खासदार सोडून गेले, सरकार पडले, मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं आणि महाविकास आघाडी सरकार जाऊन भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाचं सरकार आलं. ज्या अजित पवारांवरती आरोप केले त्या अजित पवारांनी सोबत घेतल्यामुळे अनेकांची अडचण झाली. त्यातच भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा बाहेर पडला. काहीही करा, फोडाफोडी करा आणि पक्षाचा आपल्या सरकार आणा, हे त्यांचं ध्येय असल्याचं दिसून आलं. मात्र अशावेळी इंडिया आघाडी ही जोरदार काम करताना दिसत आहे आणि Uddhav Thackeray यांच्याकडे एक आश्वासक नेता म्हणून पाहिलं जात आहे. म्हणूनच आज mumbai सह राज्यामध्ये सर्वात मोठी शिक्षकांसाठी असलेली संघटना शिक्षक भारती संघटना आणि या शिक्षक भारती संघटनेचेच सरचिटणीस आणि नेते जालिंदर सरोदे यांनी Uddhav Thackeray यांच्याकडे येऊन आज मातोश्रीवरती शिवबंधन बांधलेले आहे. हजारो शिक्षकांची संघटना आणि हजारो शिक्षक आज उपस्थित राहून थेट Uddhav Thackeray यांच्याकडे आश्वासक नेता म्हणून पाहत असल्याचं बोललेलं आहे. येणारा काळ हा उद्धव ठाकरेसाठी नक्कीच चांगला असल्याचं दिसून येत आहे. धन्यवाद.